तिथे काही लोक म्हणतात त्यांच्याशी चर्चा करू परत उद्या महाराष्ट्रातले सगळे आमचे कार्यकर्ते जे आहेत समर्थक आहेत ओबीसीचे लोक आहेत समता परिषदेचे लोक आहेत हे सगळे जे आहेत उद्या येणार आहेत त्या सगळ्यांशी चर्चा करून आम्ही जो विचार करू शांतपणे करू काय परंतु सगळ्यांच्या मनामध्ये राग आहे निराशा आहे आम्ही त्यांना सगळ्यांना एवढं सांगितलं आहे की जे काही तुम्हाला व्यक्त करायचे तुमची मतं ती मोबाईलवरसुद्धा किंवा बाहेरसुद्धा आपल्या असंस्कृतपणे कोणीही काही बोलू नये काय शिविगाळ न नसावी ते चप्पल मार वगैरे जे काय करता तुम्ही ते अजिबात बंद झालं पाहिजे ठीक आहे तुमची तुमची मतं जे आहेत लोकशाहीमध्ये ती तुम्हाला व्यक्त करण्याचा अधिकार आहे परंतु कुठे असंस्कृतपणा नको शब्द जपून वापरा काय आणि चप्पल मार वगैरे आंदोलनात बिलकुल थारा देऊ नका अजिबात असलं काही करायचं नाही तेवढं त्यांना सांगितलं आणि आता बाकीचं उद्धव बघू काय आणखी आपण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद पवारांबरोबर होता तेव्हाही सिनियरच नेते होते आताही अजितदा सर्वात सिनियर नेते मग आपल्याला नेमकं मंत्रीपद कुणी नाकारलं हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे शोधावा लागेल ना तोच ला। तो, तो प्रयत्न चालू आहे कुणी नाकारलं आणि कुणी नाकारलं तरी शेवटी जे आहेत त्या पक्षाचा जो प्रमुख आहे बी जे पीचा प्रमुख जे आहेत तिथले सरकारमधले ते देवेंद्र फडणवीस आहेत ते निर्णय घेतात शिंदे गटाचे जे, जे प्रमुख आहेत ते शिंदे साहेब आहेत ते त्यांच्या गटाचा निर्णय घेतात आणि बाकीचं काही असलं तरी आमच्या गटाचे जे प्रमुख आहेत अजित पवार ते त्यांचा निर्णय घेत असतात बाकी काय सगळे सांगत असतात प्रत्येकालाच मंत्रीपद पाहिजे असतं लोकसभेला प्रश्न मंत्रिपदाचा नाही प्रश्न ज्या प्रकारे अवहेलना करण्यात आली त्याचा आहे आणि त्याच्या संदर्भात मी उद्या तुम्हाला आणखीन काही सांगा चर्चा झाली लोकसभेला लोकसभेत देखील मागच्या हे खरं आहे त्यांनीच सांगितलं होतं लोकसभेमध्ये उभे राहा म्हणून होळीच्या दिवशी मी इकडे आम्ही निघालो आम्हाला ताबडतोपणे परत या आणि त्यांनी सांगितलं की मोदी साहेबांनी आणि अमित शहा साहेबांनी सांगितलं की नाशिकला भुजबळच उभे राहणार मी म्हटलो बरं आमची तयारी आम्हाला तुम्ही एकदम शॉक दिला चोवीस तास द्या आम्ही उद्या सांगतो तुम्हाला परत उद्या गेलो म्हटलं दुसर बाबा दुसरं कोणा समीरला उभं करा दुसरं कोणाला नाही म्हणजे तुमचं नाव त्याने प्रकर्षण घेतलं तुम्ही उभे राहा मग एक महिना मग आम्ही इथे आलो काय सगळी तयारी झाली आणि एक चांगलं वातावरण निर्माण झालं अर्थात एक तर सर्व समाजाचे मग दलित मुस्लिम आदिवासी ओबीसी काय अगदी ब्राह्मण समाजाचे लोकसुद्धा येऊन भेटून आणि विशेषतः ज्यांना नाशिकच्या डेव्हलपमेंटमध्ये रस आहे ते सगळी जी मंडळी जी आहेत ती येऊन गेली की तुम्ही बरं झालं आम्ही तुमच्या पाठीमागे तो उभं राहणार आता नाशिकचं पाऊल आणखी नाही पाऊल पुढं पडेल आम्ही प्रयत्न सुरू केले पण एक आठवडे झाला दोन आठवडे झाले खरं म्हणजे जर तुम्ही आम्हाला एवढ्या यांनी सांगितलं की तुम्हालाच उभं राहायचं आहे तर आठ दिवसामध्ये तुम्ही नाव जाहीर करायचं पंधरा दिवसात करायचं होतं पण एक महिना झाला तरी सगळ्यांच्या अख्ख्या महाराष्ट्राची नावं जाहीर झाली आणि आमचं नाव जाहीर होत नाही मग मी म्हटलं ठीक आहे आता माघार घेतो कारण मी अशा प्रकारचे जे आहे आस लावून डोळे लावून बसणार नाही तुमच्या हो। तिकिटासाठी धन्यवाद <laughs> ओळी नाही तो कह दिया, जो क्या आहे तो मुख्यमंत्र्यांची याच्यावर काय प्रतिक्रिया होती आपण काही वक्तव्य केलं होतं मला जे काय कळलं आहे मुख्यमंत्र्यांनी माझा प्रवेश मंत्रिमंडळात असावा यासाठी आग्रह धरला होता आणि निश्चित ते मी कन्फर्म करून घेतलेला आहे चला आता बाकीचं काय म्हटलं हो मला हे बघा लोकसभेवर मी जातो म्हणालो ऐन वेळा तुम्ही कच खाल्ले नाव जाहीर नाही केलं राज्यसभेची जागा आली मी म्हटलं मला जाऊ द्या त्यांच्या सुनीतर ताईने पाठवायचं मी म्हटलं बरं ठीक आहे मग मी काय बोलत दुसरी जागा आली त्या ठिकाणी मकरंद पाटील यांचे बंधू नितीन पाटील यांचं नाव द्यायला लागलं अरे म्हटलं मला जाऊ द्या माझा फायदा तुम्हाला होईल पक्षाला माझा चांगला फायदा तुम्हाला पक्षावर मला जाऊ द्या मी चाळीस वर्ष झाली इथे आहे काय नाही मग मी त्यांना आम्ही शब्द दिला आणि तुम्ही जे आहे हे इथे लढाईत असणं आणि महाराष्ट्रात असणं हे पक्षाची गरज आहे आणि तुम्हाला लढलं पाहिजे आम्ही लढलो आणि लढल्यानंतर आता ते सांगतात की तुम्ही राज्यसभेवर जा का तर मकरंद पाटील यांना मंत्री करायचं त्यांनी ते केलं आता त्यांना ते त्याच्या भावाला सांगणार तू राजीनामा खाली आहे आणि मग मी मला सांगा तुम्ही आता वरती मी म्हटलं मला पाहिजे होतं हे तर मला मी काही लपून ठेवलं नाही पण आता, <coughs> आता मी निवडणूक लढलो आत्ताच संपली निवडणूक अजून त्या मतदारसंघातले काही प्रश्न निर्माण झालेले आहेत ते सोडायचे आहेत माझ्यासाठी जीव काढला माझ्या लोकांनी मला निवडून आणण्यासाठी मी त्यांच्या त्यांना मी काय सांगू मी राजीनामा देऊ शकत नाही कारण राज्यसभेवर जायचं असेल तर विधानसभेचा राजीनामा द्यावा लागेल दे। आणि मी त्यांना सांगितलं एक दोन वर्ष द्या मला काय मी जातो तोपर्यंत माझ्या मतदारसंघात मी स्थिर सावर सरळ करील आणि मग त्यांचा त्यांचा निरोप घेऊन हे ये तुमच्याकडे येतो आणि मग जातो त्याच्यानंतर ते म्हणाले आपण चर्चा करू बसू तर कधी बसल्याच नाही त्यांचा फोन उचलत नाही असं कळत अशी चुकीची गोष्ट आहे प्रफुल्ल पटेल जे आहेत यांना फोन करतात आणि हे फोनवर त्यांच्याशी बोलतात अजित नाही अमित शहा यांच्या जवळ आपण गेला लोकसभेच्या काळामध्ये हे राष्ट्रवादीतल्या नेत्यांना आता प्रफुल पटेल असेल की अजित पवारांना हे खटक म्हणून आपला पत्ता कट झाला असं काही मला माहिती नाही ते तुम्ही विचारा भाजपमध्ये तसं काल मर्यादा ठेवली पंच्याहत्तर वर्षाच्या ज्येष्ठांना मंत्रिमंडळाने घेऊन असं काही राष्ट्रवादीने काही धोरण आखले की नाही असं काही त्यांनी ठेवलं नाही ठेवलं असतं तर मला राज्यसभेला जाऊन काय सांगितलं असलं सांगितलं असं घरी जायचं नाही अशा प्रकारचा सूर कार्यकर्त्यांनी बैठकीत व्यक्त केलेला आहे तुमची भूमिका काय असणार आहे ती मी सगळ्यांच्या भूमिका ऐकून घेतो आहे मी तुम्हाला सांगितलं मला मतदारसंघाला जायचंय मला उद्या मी महाराष्ट्रातले लिडर्स येणार आहेत सगळे लोक भेटणार मग बघू पटेल त्यावेळेला चार सहा महिन्यापूर्वी त्यावेळेला होय त्यावेळेला माझं ऐकलं नाही आणि आता म्हणजे मी काही लहान खेळ नाही का तुमच्या हातातलं तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही त्या आता वरती आता बसा खाली आता निवडणूक लढवा ते जाऊ द्या पण माझ्या मतदारसंघातील लोकांना मी राजीनामा दिल्यानंतर काय वाटेल मी त्यांना सांगितलं मी नक्की नक्कीच मला जायचं आहे पण मला थोडे दिवस द्या माझ्या मतदारसंघामध्ये माझी काही कामं पूर्ण ती पूर्ण करतो लोकांची समजूत काढून मग जाऊ म्हणजे तुम्ही म्हणणार बस बस उठ उठ छगन भुजबळ तसा मनुष्य नाही तेव्हा प्रश्न मंत्रीपदाचा नाही तर अवहेलनेचा आहे असं छगन भुजबळ म्हणालेले आहेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मंत्रीपदासाठी ना माझ्या नावासाठी आग्रही होते मात्र मला कुणी नाकारलं याचा शोध घेणं गरजेचं आहे असं मतही भुजबळांनी मांडलेलं आहे